नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मच्छिंद्रनाथ झांजरे आपणासमोर प्राथमिक स्तरावरील शिक्षणापुढील आव्हाने या विषयावर व्याख्यान देणार आहे. प्राथमिक शिक्षण ही एक मूलभूत गरज आहे. शिक्षण ही निरंतर चालणारी प्रक्रिया जरी असली तरी प्राथमिक शिक्षणामध्ये 6 ते 14 वयोगटाला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. 6 ते 14 वयोगटातील मूल एकही शाळाबाह्य राहू नये यासाठी शासनाने विविध योजना त्या ठिकाणी राबवलेल्या आहेत. राज्यघटनेमध्ये कलम 45मध्ये 6 ते 14 वयोगटातील प्रत्येक मूल हे शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी कायदा करण्यात आलेला आहे. त्या मुलांना सक्तीचे शिक्षण व मोफत शिक्षण देण्याचं शासनाने आदेशामध्ये पारित केलेलं आहे. आता पाठ्यांशामागील कारण काय आहे, तर प्राथमिक स्तर हा 6 ते 14 वयोगट हा अनुकरणप्रिय अशा प्रकारचा गट आहे. या वयोगटामध्ये मूलभूत आणि पायाभूत कौशल्यांचा विकास झपाट्याने होत असतो. प्राथमिक शिक्षणामध्ये विद्यार्थी व्यक्तीचा विकास हा त्याच्या शारीरिक आणि वैचारिक दृष्टिकोन परिपक्व होण्यास मदत होते. प्राथमिक शिक्षण ही विद्यार्थ्यांच्या आयुष्याच्या जडणघडणीमधील अत्यंत महत्त्वाचा टप्पा समजला जातो, तो म्हणजे 6 ते 14 वयोगट म्हणजेच प्राथमिक शिक्षणाचा पहिला टप्पा. प्राथमिक शिक्षणामध्ये शारीरिक कार्यक्षमतेची पकड निर्माण होत असते आणि प्राथमिक शिक्षणात चौकसपणा, निरीक्षण करण्याची कुवत यांची जोपासना होते. वाचन, लेखन, गणिती क्रिया यांचे ज्ञानसुद्धा प्राथमिक शिक्षणामध्ये होत असते. जबाबदारी, सहकार वृत्ती, राष्ट्राभिमान अशा काही आवश्यक वृत्ती याच प्राथमिक शिक्षणामध्ये दृढ होत असतात आणि म्हणूनच मी आज तुमच्यासमोर प्राथमिक स्तरावरील शिक्षणापुढील आव्हाने या ठिकाणी घेऊन आलेलो आहे.
या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की प्राथमिक जे शिक्षण आहे ते प्राथमिक शिक्षण नेमकं काय आहे या संदर्भात त्या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. पुढची स्क्रीन पहा. आता पुढच्या स्क्रीनवरती तुम्हाला या ठिकाणी दिसेल की प्राथमिक शिक्षणाची उद्दिष्ट नेमकी कोणती आहेत, की या उद्दिष्टांपासून तुम्हाला नक्की या ठिकाणी काय साध्य करायचं आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामध्ये पहा, मुलांच्या मूलभूत साधनांवर पुरेशी पकड त्या ठिकाणी मिळवता येते. चौकसपणा, निरीक्षण करण्याची कुवत यांची जोपासना करता येते. घरात व समाजात सुसंस्कृत वर्तन व्हावे म्हणून आवश्यक त्या नैतिक व सामाजिक मूल्यांची जोपासना याच प्राथमिक स्तरामध्ये त्या ठिकाणी दृढ होत असते. आरोग्यमय जीवनासाठी आवश्यक असणाऱ्या सवयींचा विकास हा प्राथमिक टप्प्यामध्ये होत असतो. सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये या गटामध्ये म्हणजेच 6 ते 14 या प्राथमिक स्तरामध्ये मुलं जास्तीत जास्त सहभागी होत असतात. स्वावलंबी सवय आणि श्रमप्रतिष्ठित सवय याच टप्प्यामध्ये मुलांची दृढ होत असते आणि वरील जी उद्दिष्ट आहेत ती साध्य करण्यासाठी त्यांना अध्ययनपूरक सर्वांगीण विकास साधणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. म्हणजेच या ठिकाणी हा जो विकास आहे हा विकास प्रामुख्याने या 6 ते 14 वयोगटातील प्राथमिक स्तरावर मोठ्या प्रमाणात होत असतो आणि म्हणून या शिक्षणापुढील कोणती आव्हानं अजून आहेत ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्राथमिक शिक्षण ही प्रत्येक मनुष्याची मूलभूत गरज आहे. आता प्राथमिक शिक्षणामध्ये जीवनामध्ये आवश्यक मूलभूत व पायाभूत कौशल्य ही विशिष्ट चाकोरीतून मुले आत्मसात करत असतात. पहा मित्रांनो, मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. प्राथमिक शिक्षणाने मुलांचा सामाजिक विकास होत असतो आणि त्यानुसार सामाजिक विकास होत असताना मुलांना शाळेपासून ती वंचित राहू नयेत, शाळेपासून त्यांची गळती होऊ नये यासाठी शासनाने विविध प्रकारच्या योजना देखील राबवण्यात आलेल्या आहेत. आता त्या योजना कोणत्या आहेत त्या आपण पाहूया. पुढची स्क्रीन पहा तुम्ही. आता ज्या प्राथमिक स्तरावरती शासनाने विविध प्रकारच्या योजना मुलांची गळती स्थगिती, मुलं शाळा बाह्य राहू नयेत यासाठी त्या ठिकाणी राबवण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला पाहायला मिळेल की जी मुलं प्राथमिक शिक्षण घेत असतात ते प्राथमिक शिक्षण घेत असताना त्या मुलांची गळती होऊ नये यासाठी शासनाने विविध प्रकारच्या त्या ठिकाणी योजना राबवलेल्या आहेत. त्या योजना ज्या आहेत त्या म्हणजे पहिली जी योजना आहे ती म्हणजे इयत्ता 12वीपर्यंत सर्व मुलांना आणि सर्व मुलींना त्या ठिकाणी मोफत शिक्षण देण्याचं त्या ठिकाणी शासनाने परिपत्रक काढून, आदेश काढून त्या ठिकाणी मुलांना मोफत शिक्षण दिलेले आहे. ही एक योजना आहे. सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, यामध्ये आर्थिक जे दुर्बल घटकातील कुटुंब आहेत त्या दुर्बल घटकातील कुटुंबातील मुलांना त्या ठिकाणी ती शिष्यवृत्ती दिली जाते. त्यानंतर पूरक पोषण आहार, महाराष्ट्र शासनाने, राज्य शासनाने, केंद्र शासनाने पूरक पोषण आहार योजनेअंतर्गत मुलांना सकस आहार शाळेमध्ये दिला जावा आणि त्यावरून मुलांची उपस्थिती वाढली जावी यासाठी शाळेमध्ये पोषण आहार योजना राबवण्यात आलेली आहे. मुलींच्या शिक्षणासाठी विशेष योजनेचा उपस्थिती भत्ता, आदिवासी विद्यार्थिनी ज्या आहेत त्या आदिवासी विद्यार्थिनींना 80% शाळेमधील उपस्थिती असेल तर प्रतिदिन 1 रुपया याप्रमाणे त्या मुलांना.